छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी, माता रमाई या सर्वच महापुरुषांना वंदन करतो. एक घोषणा देतो, मला भाषण करायला जरा मजा येईल. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? कारण जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आवाज कानावर येत नाही तोपर्यंत आमच्यात ते पूर्ण येत नाही. मगाशी त्या ताईने जे छत्रपतींचं गाणं गायलं, कारण एक गोष्ट अशी आहे, मी Vishwnath Wagh उत्कर्ष पत्रकार बंधूंनी मला या मध्ये चांगलं स्थान दिलं. कारण या आमचे मनोहर दादा असू द्या, आमचे शांताराम गायकवाड काका असू द्या, आमचे योगीची वगैरे सगळी टीम कापडणे असू द्या आमचे, यांनी मला इतकं प्रेम दिलं. म्हणून या शहापूरमध्ये मी मूळ राहू शकलो. कारण एक गोष्ट अशी आहे, जोपर्यंत आपले सहकारी चांगले भेटत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. आणि एकच गोष्ट आहे, माझी इथले सहकारी हे माझ्यासाठी खूप प्रिय आहे. तसेच आपली संघटना छावा ब्रिगेड ही मुंबईमध्ये रजिस्टर केली. आमचे जे रेळे साहेब आहेत, मगाशी आपल्या बंधूंनी सांगितलं का रेळे साहेब माझ्या कागदपत्राच्या बाबतीत काय करतात, मुंबईमध्ये संघटना रजिस्टर आहे, सगळ्या गोष्टी आपण नॉर्म्स पूर्ण करून ही संघटना चालवतोय. पण चालवणं वेगळं आणि त्यामध्ये आपले जे सहकारी आपल्या संघ आले त्यांना सांभाळणं वेगळं. नुसते कोणते पक्ष काढायचे, संघटना काढायच्या आणि त्याच्या मागे फक्त जय म्हणून लावायच्या लोकांना, हे काम नव्हे. कारण जरा समाजाला जागा करायचं, आपण पत्रकार बंधू समाजाचे चौथा स्तंभ आहे, आपण समाजाला जागा करता. तसंच आमची सुद्धा जबाबदारी आहे का समाजामध्ये जिथं त्या चुका चालू आहे त्या बाहेर काढायच्या. मागील काळामध्ये माझा खूप काही गोष्टीचा संघर्ष झाला, भरपूर मी राजकीय नेते हलवले सगळ्यांना. माझा उपद्रव मूल्य एवढं आहे का मला काही काही कुलगुरूंनी पाहिलं तर ते पळून जातात, म्हणजे ही भीती आहे, ही ओरिजिनल छावाची भीती राहते. कारण एक गोष्ट काय असते, मी अण्णासाहेब जावळे यांच्या व्यतिरिक्त कुणाला छावा मानित नाही. त्याचं कारण सांगतो, समाजाला न्याय देण्यासाठी स्वतःच्या कुटुंबाची धुळधाळ करून टाकणारे अण्णासाहेब जावळे होते. त्यांच्या नावावर भरपूर लोकांनी भाड खाल्ली, पैसे कमवले, पण त्या घराला न्याय भेटला का? नाही भेटला. आज मी मराठा आरक्षणासाठी संघर्ष चालू आहे, त्या संघर्षाला न्याय भेटला का? कारण काय आलं, अनेक लोकांनी दुकानं उघडी केलेली होती, फक्त आपले जे जरांगे पाटील आहे यांच्यामुळं बरेच जणांचे दुकानं बंद झाले आणि ते परत दुकानं उघडायचा प्रयत्न करू राहिले, पण शटर काय वरती जायना, जरांगे पाटील आहेच होते. त्याच्यामुळे ना ज्या संघटनेचे आपण नावं दिले, आता एक गोष्ट अशी आहे, आमच्या गावचे सरपंच या ठिकाणी नानाजी कदम, आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी, कारण मनोहर दादा त्यांनी सांगितलं, कारण तुमच्या सगळे ज्येष्ठ मंडळी, आमच्या सगळ्यात शेवटचं वय असलेले 80 वर्ष वय आमचे मुकुंद जाते, 80 वर्षाची तरुण आहे. त्याचं कारण मला या सगळ्यांचा आशीर्वाद व यांची भक्कम साथ भेटल्यामुळं आपण महाराष्ट्रात काम करू शकतो. म्हणून दादा, एकच गोष्ट अशी आहे, यांच्या सगळ्यांच्या साथीने मी आमच्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करतोय. छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक उभं करणं एवढं संपलं का? नाही. त्याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे समाजाला दिलंय ते आपण दिलं पाहिजे. म्हणून त्यामध्ये मी काय करतोय, जो आपला रायगडचा मेघडंबरीचा पुतळा आहे, सेम तसा पुतळा त्या ठिकाणी बसवतोय. रायगडची फिलिंग तिथं आली पाहिजे. त्याच्याही मागं आपण एक ग्रंथालय बनवतो, जिम बनवतोय, म्युझियम बनवतोय, एकदम अशी बिल्डिंग बनवतोय त्या भागामध्ये का समाजाला आपण काहीतरी द्यायचं आहे त्याच्यातून. त्याच्यामध्ये तिथे ग्रंथालय बनवतोय. त्यामध्ये फक्त ग्रंथालय अभ्यासक्रम तेवढंच नाही, तर MPSC UPSC करणारे जे तरुण आहेत, जे गरीब आहेत, त्यांना भविष्यात कुठं जायचं पण त्यांची परिस्थिती नाही. अशा मुलांना दर दर 2 महिन्याला IAS अधिकारी, जसं आमचे राम सर म्हणले, आमचे IAS अधिकारी भरपूर दोस्त आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना मार्गदर्शन करून ते मुलं सिलेक्ट करायचे आणि त्यांना दिल्लीत सुद्धा राहायची व्यवस्था आपण करणार आहोत आपल्या संघटनेच्या वतीने. दुसरी एक गोष्ट, जे म्युझियम बनवतं त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आल्यापासून तर त्यांनी जे शौर्यगाथा गाजवली तिथपर्यंत आपण ते म्युझियम बनवत असताना त्याच्यामध्ये ती संकल्पना येईल का बालवाडी ते चौथीपर्यंत शाळेच्या विद्यार्थ्यांच्या पुस्तकातले छत्रपतींचे धडे लोकांनी काढले, पण छत्रपती काय होते आपल्याला जर दाखवायचं असेल तर बालवाडी ते चौथीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी ते म्युझियम मी बनवतोय. त्याच्यामध्ये नुसतं एका गावाचा समावेश नाही, अख्ख्या महाराष्ट्रातले कोणते तरुण लहान लहान पोरांना ते शिक्षक घेऊन आले पाहिजे का छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण कोणत्या ठिकाणी चाललेलो आहे. कारण एक गोष्ट काय, छत्रपती शिवाजी महाराज एक आपलं हृदय आहे, आपलं दैवत आहे. कोणी किती काय काय केलं तर आपण आपल्या दैवताला कुठं जाऊन देत नाही. आज त्यांनी पुस्तकातून काढलेले, उद्या त्यांना पुस्तकात घालायची वेळ छावा ब्रिगेड आणणार आहे, एवढंच सांगतो. फक्त एवढंच आहे. आज जे आपण सगळ्यांना सन्मान वगैरे दिलाय, सगळ्यांना पुरस्कार दिलाय, तुमच्या सगळ्यांवर जबाबदारी आहे. म्हणजे सन्मान दिल्यानंतर ते थांबेल ना, हे सन्मानच त्याच्यासाठी द्यायले का तुमच्यावर जबाबदारी टाकलेले. आणि त्याच्यामुळं आमच्या जे आपल्या सगळे जे सामाजिक काम करतात, ते छत्रपती शिवरायांचं सगळ्या समाजपुरुषांचं काम करतात, त्यांना न्याय द्यायचं काम तुम्ही करता, म्हणून अजून तुमच्यावर जबाबदारीचं ओझं तुमच्यावर टाकलेलं आहे. आणि तुमच्या सगळ्यांचा सन्मान आदरणीय या व्यासपीठावर जेवढे आमचे तोलामोलाचे सहकारी या सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करीन. तर आपण या कार्यक्रमाला एक चांगली उपस्थिती दिली, सगळ्यांनी चांगल्यापैकी एकामेकाला एक छत्रपतींचा मला एक या ठिकाणी त्या ताईच्या याच्यामुळं त्या गाण्यामुळं माझ्या ती एक गोष्ट राहती, मी छत्रपती माझ्या घरात मी आई वडिलांचं दर्शन घेतो आणि छत्रपतीचं दर्शन घेतो आणि तरच बाहेर निघतो. आणि एकदाही अपयशी नाही. माझ्यावर हल्ले झाले, 6 जेलमध्ये गेलो तरी पण मी हटलो नाही. म्हणून ते तिथे कुठं बसतोय. 3 कोटी रुपये मी त्याच्यात घालतोय आणि गावाला जवळजवळ आपला 8 कोटी रुपये निधी गावाच्या विकासासाठी आणतोय. हे आमचे सरपंच साहेब यांची आम्हाला पूर्णपणे सपोर्ट आहे. काय असतं माहिती का, तुमचे सहकारी कसे त्याच्यावर सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात. आणि त्याच्यामुळं या सगळ्यांनी मला तर तेवढी साथ दिलीच. मला शहापूर हे म्हणजे काय आहे माझं माहिती का, मी मुंबईला निघालो का मला शहापूरमधले सगळे सहकारी भेटायला मी थांबलो, हे मला काय मोकळं जाऊन देत नाही, खाऊ पिऊ घालूनच जाऊन देते. एवढं प्रेम हे तुमच्या शहापूरने मला दिलेलं आहे.